तुळजाभवानी मंदिर घनकर लाईन नाशिक मंदिर अध्यक्ष यांचा पदाधिकाऱ्यांवर आरोप एकोणावीसशे अठ्ठावन्न पासून घनकर लाईन नाशिक येथे मोरे कुटुंबातील पूर्वजांनी या मंदिराची जागा खरेदी केली या जागेवर नाशिककरांचं श्रद्धास्थान असलेले आई तुळजाभवानी मातेच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला या मंदिरावर आजपर्यंत मोरे कुटुंबातील विश्वस्तांनी या मंदिराची देखरेख केली संभाजी त्र्यंबक मोरे हे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे पण या मंदिरात येणाऱ्या भाविकांचे तसेच परिसरातील नागरिकांचे इतर सदस्यांविषयी चुकीची माहिती देऊन भाविकांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न अध्यक्ष संभाजी त्र्यंबक मोरे हे करत आहे अशी प्रतिक्रिया सचिव दिलीप मोरे आणि उपसचिव शरद मोरे यांनी प्रसारमाध्यमांना दिली गेल्या अनेक वर्षांपासून आई तुळजाभवानी घनकर लाईन नाशिक येथे आजपर्यंत जुनीच कार्यकारिणी मंदिराचे विश्वस्त काम म्हणून बघत आहे आजच्या युवा पिढीला या मंदिराविषयी महत्व कळून त्यांना परंपरेनुसार चालू असलेले धार्मिक कार्य पुढेही असेच चालू राहावे म्हणून काही सदस्यांच्या वतीनं नवीन युवकांना संधी देऊन मंदिरावर पदाधिकारी म्हणून नेमावे असे मंदिराचे सचिव दिलीप मोरे यांचे म्हणणे असून या नवीन पिढीला कार्यकारिणीमध्ये घेण्यास आई तुळजाभवानी मंदिराचे अध्यक्ष संभाजी त्र्यंबक मोरे यांनी विरोध दर्शवला असून या विरोधाला मंदिराचे इतर सदस्यांकडून विरोध करण्यात येत आहे ताजी गोरे यांनी जागा खरेदी केली जी के अठराशे अठ्ठावन्न साली ती आमच्या पूर्वजांनी नंतर त्याचे जीर्णोद्धार केला त्याच्यानंतर एकोणीसशे त्र्याऐंशी साली आमच्या चुलक्यांनी आमच्या स्त्रीच्या आता विश्वस्थ हे दिलं मंदिर दिलं दोन हजार दहा साली अठरा साली आम्ही न नवीन मंदिर बांधकामाचा विषय ठेवला तो मिटिंगमध्ये मंजूर झाला आमच्याकडं त्यावेळेस सतरा लाख सतरा लाख सदुसष्ट हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये ओपनिंग बॅलन्स होता आमच्याकडं आम्ही बांधकामाला सुरुवात केली एक एक बारा ते एकतीस सात तेरापर्यंत आणि कळसाचं काम केलं एक एक चोवी चौदा ते एकतीस आठ चौदापर्यंत ह्या सर्व कामांचं एकूण टोटल खर्च आमचा झाला त्रेचाळीस लाख त्रेचाळीस लाख एक हजार चारशे शहाण्णव रुपये आणि छत्तीस हजार रुपये जे आहे ते आमचे बॅलेन्स राहील आणि हे सर्व बांधकामाच्या नसती आमचे बंधू माधवजयराव मोरे हे ट्रस्ट होण्यापूर्वी त्यांनी राजीनामा दिला आणि सगळं कागदपत्र जे आहे ते सचिवांच्या ताब्यात आपलं अध्यक्षांच्या ताब्यात दिले प्रश्न असा निर्माण झाला का मी त्या गाडीवर नव्हतो मी या मदतनी सोडून काम करत होतो अध्यक्ष आणि सचिव हे दोघंच चेकवर सहाय्या वगैरे करून हे बांधकाम पूर्ण करत होते बांधकामाचा खर्च हा सी एम आपण मंजूर केलेला आहे आणि तो सर्वांना दिलेलं आहे ट्रस्टींना दिलेलं आहे विश्वस्तांना दिलेलं आहे पब्लिकलासुद्धा मी दिलेलं आहे माझं काम होतं की सर्वांची कारणाचा हे दोष नको काय केले पाहिजे आणि लोकांनी वेळोवेळी मदत करणं काम परिपूर्ण केले त्यात काही लोकांनी साधारणतः आपल्याला सिमेंटच्या सत्तर ते पंच्याहत्तर गोड्या दिल्या आहेत पाटील आणि एक वकील होते त्यांनी दिले आहेत पन्नास आणि प पंचवीस आणि नंतर तीन गाड्या ज्या होत्या त्या तुमच्या याच्या आल्या खडीच्या अग्रवाल आणि प्रवीण निकम म्हणून याच्या व्यतिरिक्त बाकी देणगी जी आली आणि पा पाटील आपलं गायकवाड साहेब म्हणून होते त्यांनी या खिडक्या आम्हाला देणगीला दी दिल्या मी मागणी केली म्हणून अशा प प्रकारे काम पूर्ण झालं आणि कम्पिटिशन मला मिळालं आणि लोकं भाविक दर्शनाला अप्रतिम हो यायला लागले कारण त्यांच्या होतं त्यांच्यामुळे ते मंदिर आज उपस्थित झालं परंतु हा जो हिशोब इंद्र दिलेल्या त्यांनी जो माझ्यावर किंवा जो पंचावन्न लाखाचा जो आरोप केला आहे तो बिनबुडाचा आहे तो मला मान्य नाही तर केवळ एक राजकारण किंवा मोरे घराण्याचा जो का त्यांनी जो हे केलं आपलं नुकसान जी केलेली आहे ती आमच्याबरोबर आली मेन म्हणजे भाविकसुद्धा खूप नाराज झालेली आहे आमच्यावर आणि त्याचा खेद वाटतो मला असं व्हायला नको होतं त्यांनी विचार हां मत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी कमी समिती नेमायला पाहिजे होती जर का कायदे झाल्या किंवा काय झाल्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्यांनी ते मला दाखवायला पाहिजे होतं ते खूप चोरल्या किंवा काय केलं हे कुठलंही त्याच्या त्यांच्याकडे पुरावे नसताना जो आरोप केलेला आहे तो मला मान्य नाही निंबडच आहे आणि असं ठरू नाही कोणाच्याही बाबतीत नवीन पिढी आता तयार होणार आहे आज जर असं जर मंदिर बांधकडं होत असेल तर पुढची पिढी या कामाला कशी तयार होती हे बरो आणि नवीन मुलांना ते घेण्याचा उद्देश तोच होता की आम्ही कसं काम करतो पुढच्यांनी कसं करावं ही अशी वेळ ही पहिल्यांदाच आली आमच्याकडं आणि त्यांनी त्यांना तो सवय याच्या अगोदरसुद्धा त्यांनी माणिक आत्माराम मोरे यांच्यावरती ज्याच पोलीस स्टेशन करून हा त्यांचा व्यवसाय त्याच्यानंतर एक भंडारी म्हणून कोणी ते ग्रस्त होती तर त्यांनी पैशाचा आफार केला होता अशा प्रकारे ह्या लोकांना फक्त बा माणसाला कसं अडकवता येईल तसं त्याचं नाव खराब करता येईल कारण हे बांधकाम माझ्या हातून जेव्हा पूर्ण झालं मी पदावर नसताना तर लोक मला जे जे करतात ते जे मला शाबासकी देतात ते जे मला आशीर्वाद देतात हे यांना बघवत नाही महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आणि माझ्याकडं माझ्या रजत चुलत्यांनी एकोणीसशे साठपासून जे रेकॉर्ड ठेवलेलं आहे ते साठ ते आठ चोवीसपर्यंत मी सगळं टाईप वगैरे करून या मंदिरात ठेवलेलं आहे तर कुठल्याही ग्राहकाचं किंवा भाविकाचं जनतेचं राजकीय कोणी असं कोणाचाही गैरसमज होऊ नये प्रत्येक पै ही भाविकाची खो, ही कारणी लागलेली आहे आणि आज मी तिला नवीन आठ साडेआठ लाखाची एफ डी जिथे आहे आठ तेरा लाखाची एफ डी मंदिरात पडलेली आहे आपल्या बँके नावपूर बँकेमध्ये आणि उर्वरित जो काही बॅलेन्स होतो याच्यामध्ये आहे खर्च तर तत्का प्रत्येक भाविकाला बघायचा असेल तर मी इथं सदैव बसलेलो आहे त्यांनी ते बघावं त्यांची शहा निशा मिटावी आणि माझ्यावर जे केलेले आरोप हे कृपया करून किंवा आमच्या मोरे घराण्यावर जो काय आरोप केलेला आहे तो कृपया तो काढून टाका भाविकांना एवढी माझी नम्र विनंती आहे फक्त असं एकूण पुढं कधीच ट्रस्टमध्ये होऊ नये आणि हे जे धर्मदायुक्तांनी उत्तकड साहेबांना आम्ही सगळ्या माहिती आम्ही पुरवलेल्या त्याचं पत्र दिले त्यांचं वेळोवेळी आम्हाला सहकार्य मिळाले मला राजीनामा या लोकांनी द्यायला लावला होता धर्मदायुक्ताच्या कार्यालयाने मला राजीनामा द्यायला नाही लावला आज माझा राजीनामा केव्हा जर झाला असता मी दिला असता तर आज ट्रस्ट बी झालं नसतं आणि आज ज्या सचिव या नात्याने <णिया> जे मी कामकाज जे केलेले पूर्ण माल के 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 हो शे जी मालमत्ता असो की सोनं नाणं असो चांदी असो हे सगळं लि लिगली केलेलं आहे आणि देवस्थानाच्या नावानेच सगळ्या प्रॉपर्टी केलेल्या आहे कोणाच्या नावाने काहीच ठेवलेलं नाही मी त्यातच सांगता त्या लोकांना होतो मीटर असो घरपट्टी असो सिटी सर्वेचा असो विषय शेतीच्या ज्या जमिनी आहे मोर्यामळ्यामध्ये मळ्यामध्ये तिकडे त्या सगळ्या देवी हां यांनी जी जाऊन जी जागा घेतली तिचं अध्याप मी सचिनात्याने पत्र जाऊन त्याला किंवा हो, कार्यालयाशी केलेलं आहे पण अद्याप हे आठ लोकांनी जी घेतली ती अद्याप देवाच्या नावाने केलेली आहे त्यांनी तेवढी कार्यालय पूर्ण करावी मला आता आपल्या जेवढी गेली ती खूप जगेलेली आहे जास्त मला काही बोलायचं नाही कारण हे मंदिर आहे पवित्रता राखणं हे आपलं काम आहे आणि भाविकांचा जो रोष आहे रोष या माझ्या माध्यमातून माझ्या यातून प्रे बोलण्यातून कमी व्हावा अशी सगळं भाविकांना विनम्र वेळेला करतो आणि माझ्या भावावर जे काही आरोप केले तर भाऊ भावाला माझे आता म्हणत मी पाच वर्षाची सांभाळते कारण त्याला संधी द्यायचा माझा असं विचार होता पण तो त्याला ते घ्यायला तयार नाही तो दादागिरी करतो तो मारामारी करतो आणि बांधकामाचे त्यांच्यासमोर हा विषय काढल्यामुळं त्याच्या बुद्धीला ते पटत नव्हतं तर तो म्हणजे तुम्ही एवढं बांधकाम केलेलं आहे तर तू का आहे सर तो म्हणून तो धावला बाकी काही केलं नाही त्यांनी समजून सांगितलं पण त्याचा प्रवास त्याचे पोलीस स्टेशनला चुकीच्या माहिती देऊन हे केलं त्यांनी बदनामी केली ती बदनामी ती थोडी फोडून टाकावी भाविकांनी त्याची लोन घ्यावी नोंद घेऊन जो प्रकार घडला थोडं जोरात द्या जोर एकवीस तारखेला मंदिरात जो प्रकार घडला त्या दिवशी कुठल्याही परिस्थितीमध्ये मंदिरातील विश्वस्तांची पदाधिकाऱ्यांची मिटिंग नव्हती तरी पण सुद्धा कुठले तरी मुद्दे हिशोबाशी वगैरे काढून सचिवांना जो त्रास देण्याचा प्रयत्न केला तसेच त्यांना जर मिटिंग नसताना जर काही प्रश्न विचारून जर आरेकरांची भाषा विचारला असेल शिवराव करून जर त्यांना विचारला असेल तर त्यांनी त्यांच्या भावाला बोलून त्यांनी त्यांचं एक मलक म्हणून त्यांना बोलवलं आणि त्यामुळे त्यांनी तरी शिवरावाचा प्रकार त्यांचा असा असल्यामुळे त्यांनी फक्त त्यांच्या हात धरलेलं त्यावरून त्यांनी इतका गदारोळ केला आणि अध्यक्षांनी कुठली मिटिंगमध्ये आम्ही उपसचिव असतानासुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्यांनी आजपर्यंत पाच वर्षामध्ये कुठल्याही पंचावन्न लाखांच्या फायलीबद्दल जे काय बोलत आहेत ते काही दिलेलं नाही आणि हे असताना माझी माजी सचिव श्री अफसा साहेब प्रत्यक्ष संपूर्ण फाईल त्यांची ताकद देऊन त्यांच्यावर त्यांची स्वाक्षरी घेतली जसं त्याचं पत्र आमच्याजवळ आहे तर तरी सुद्धा त्यांनी असा आरोप डायरेक्ट करणं आणि न्यूजला देणं हे अतिशय गंभीर आहे आणि मंदिरासाठी आणि देवीसाठी मंदिराच्या देवीसाठी मंदिराचं नाव बदनाम होत आहे मोरे परिवारांचं नाव बदनाम होतं आहे त्यांचं पदाधिकाऱ्यांचं नाव बदनाम होत आहे कारण असताना ही पण काढली ही अतिशय चुकीची गोष्ट आहे तरी हे असं करायला नको होतं आहे तरी याबद्दल त्यांनी मंदिरात भगवती तुळजाभवानी मंदिर घनकर लाईन नाशिक मंदिराध्यक्ष सपनों से हर घर सजाएंगे ग्रैपी अप्लायंसेस ले आएंगे लाएंगे दिलासे खाऊ छोड़ लाएंगे प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे सोनी गिफ्ट्स शालीमार नासिक